Hello friends, welcome to my new blog. तर फ्रेंड्स, काल मी म्हटल्याप्रमाणे आज तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं cutting दाखवणार आहे. व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे मी तुम्हाला पाठीमागचा भाग आणि पुढचे भाग दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते बाही cutting. अगदी सावकाश पद्धतीने सांगितले, समजून घ्या आणि तुम्ही सुद्धा cutting शिका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, फायनली तुम्हाला मी blouse cutting शिकवणार आहे. खूप दिवसापासून म्हणते शिकवायचं, पण वेळच भेटत नव्हता. आज वेळ खास तुमच्यासाठी काढला. तर फ्रेंड्स, इथे मी साहित्य बघा, मार्कर, स्केल, पट्टी आपली, त्याच्यानंतर बेल्ट मापाचा आणि जी मापं काल मी लिहून घेतलेली आहे ती वही आणि इथे पेपर, एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला. तर आता मापाची वहीसुद्धा जवळच ठेवा, त्याप्रमाणेच आपल्याला cutting करायचं आहे. तर आता पेपर कसा फोल्ड करायचा हे शिकवते, म्हणजेच घडी कशी पेपरची घालायची ते. तर आता बघा, पेपरची घडी आपण अशा पद्धतीने घालायची आणि जी घडीची बाजू आहे ती इकडे आपल्याकडे घ्यायची, म्हणजे आपल्याला घडीच्या बाजूनेच सगळी मापं टाकून घ्यायची आहेत. तर आता इथे पूर्ण उंची आपल्याला घ्यायची आहे. तयार उंची आपल्याला ठेवायची आहे ब्लाऊजची 13.5 इंच. तर आता शिलाई मार्जिन 1 इंच, टोटल झालं 14.5 इंच. तर 14.5 इंचावरती एक मार्क करून घेतला. आता त्यानंतर इथं आपल्याला कमरचं माप घ्यायचं आहे. कमर आहे आपली 28, 28चा चौथा भाग होतो 7 इंच, म्हणजे 7 चौक 28. त्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच ॲड केलं. आता इथे आपल्याला पट्टीने आखून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं आहे. 32 छातीचा शोल्डर असतो 5.5 इंच. आता 5.5 इंचावरती एक छोटासा मार्क करा. त्यानंतर गळा रुंदी घ्यायची आहे 2 इंच. तर 2 इंच गळा रुंदी, 5.5 इंचावरती शोल्डर घेतलं. आता त्यानंतर इथे काखखोली घ्यायची आहे. काखखोली आहे 5.5, 32 छातीची काखखोली 5.5च ठेवायची असते. तर आता आपण पट्टीने आखून घेऊ.
आता आपल्याला इथे छातीचं माप घ्यायचं आहे. छाती आहे 32 इंच, तर छातीचं माप घेत असताना इथे आपण घडी घातलेली आहे पेपरची, तिथूनच घ्यायचं आणि कुठे घ्यायचं, काकखोलीपर्यंत तिथे घ्यायचं असते. तर बघा छाती आहे 32, 32चा चौथा भाग होतो, 8 चौक 32 म्हणजे 8 होतो, त्याच्यात शिलाई मार्जिन 1.5 इंच. अशा प्रकारे मार्क करून घेतला, पट्टीने आखून घेतलं. आता आपण एक बॉक्स बनवून घेऊ. आता आपल्याला काकखोली आहे ना तिथून वर 1 इंचावरती मार्क करून घ्यायचा, कारण हे पाठीमागल्या बाहीसाठी आहे. आपण पाठीमागला भाग पहिल्यांदा तयार करतोय, तर पाठीमागल्या भागावरती 1 इंच एक्स्ट्रावरती घ्यायचा आणि तिथून असा गोलाकार द्यायचा. आता इथे आपण पाठीमागच्या गळ्याचं माप टाकणार आहे. तर पाठीमागचा गळा आहे 10.5, वरती गळा रुंदी 2 इंच घेतली आणि खाली आपण 3 इंच घेतली आणि अशा प्रकारे तिरक्या साईजमध्ये एक लाईन आखून घ्यायची आणि इथून वर अर्धा इंच आपल्याला गोल गळा करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आपण गोल गळ्याचा आकार दिला. तर आता इथे पुढे आकार वगैरे दिलेला गोल गळ्याचा तुम्हाला दिसत नाही, थांबा मी दुसऱ्या एका पेपरवरती तुम्हाला दिसेल अशा आखून घेते. तर फ्रेंड्स बघा तुम्हाला दिसेल अशा प्रकारे मी इथं आखून घेतलेलं आहे. आता आपण हे सगळं cutting करून घेऊया. cutting करत असताना पेपर थोडा असा फिरवते मी, म्हणजे मला इथे cutting करते. झालं, आता आपल्याला गोल गळा cutting करायचं. झालेलं आहे आपलं cutting. तर आता इथे पाठीमागचा भाग मी cutting करून घेतलेला आहे, तुम्हाला पूर्ण भाग उघडून दाखवते. तर अशा प्रकारे इथे cutting झालेलं आहे. आता आपण शिलाई मार्जिन आहे ना ते असं आतमध्ये टाकू आणि मग बघा तुम्ही किती छान प्रकारे cutting झालेलं आहे.
तर आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काही बदल करायचा असेल तर काय करायचं सांगते. 32 छाती आहे ना, तर फक्त तुम्ही उंची कमी जास्त करू शकताय, शोल्डर त्याच्या आणि गळासुद्धा उंची आणि गळा कमी जास्त करू शकताय. बाकीचं शोल्डरचे माप आणि मुंडाखोलीचं माप हे हायेस्ट ठेवा, याच्यात काही बदल करू नका. तर आता आपण समोरचा भाग काढूया. तर त्यासाठी आधी जो पाठीमागचा भाग काढला तो इथे समोरच्या भाग कटिंगसाठी सुरुवातीला आखून घ्यायचा आहे असा सेम टू सेम. तर आता इथे आखून तर झालेलं आहे, आता मी कटिंगसुद्धा करून घेते. म्हणजे पाठीमागचा जो भाग आहे ना सेम त्या पद्धतीने इथे कटिंग करून घ्यायचा आहे तो भाग समोरचा. आता यामध्ये आपण बदल करायचे. आता आपल्याला काय करायचं, सुरुवातीला 1 इंच आपण पाठीमागल्या साईडला ठेवलं होतं, इथे आता आपण अर्धा इंच ठेवायचं, आतल्या साईडला अर्धा इंच घ्यायचं पुढच्या साईडला. तर आता हे सुरुवातीला आपण कट करून घेऊ. बघा इथे आता हे कट झालं. तर आता आपण पुढच्या गळ्याची मापं टाकू. तर पुढचा गळा आहे 6.5 इंच. बघा 6.5 इंचावरती मार्क करून घेतला. इथं गळा रुंदी ठेवली होती 2 इंच आणि आता आपल्याला इथं ठेवायचं आहे 2.5 इंच, अर्धा इंच आतल्या साईडला. आता इथे आखून घेऊ. आता इथे आपल्याला अर्धा इंच वरच्या साईडला असं करून इथे एक गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला कटोरीसाठी माप टाकायचं आहे. तर खालून आपल्याला एक अर्धा इंचावरती इथे एक मार्क करून घ्यायचा आणि ह्या साईडला इकडे आपण 3 इंच आणि इकडे 4 इंच अशा ठिकाणी छोटा एक मार्क करा आणि आपल्याला पहिल्यांदा क्रॉसपट्टी काढून घ्यायची. तर आता इथे क्रॉसपट्टीसाठी 3 इंचावरती एक मार्क करून घेतला आणि 2.5 इंचावरती एक मार्क केला आणि पट्टीने अशी लाईन आखून घेतली. त्यानंतर आपल्याला इथे कटोरीचं माप टाकायचं आहे. तर आपल्याला इकडच्या साईडने 4 इंचावरती मी मार्क करून घेतला आहे आणि इकडच्या साईडला 3 इंच शिल्लक ठेवायचं आहे. बघितलं तुम्ही. तर आता आपल्याला याचा एक गोल आकार देऊन घ्यायचा आहे.
आकार आपला परफेक्ट आलाय की नाही हे कसं ओळखायचं, तर ह्या जो दोन्हींच्या मधला गॅप आहे ना तो 3 इंचाचा राहिला पाहिजे, तेव्हा ओळखायचं की आकार बरोबर आलाय. आता आपण cutting करून घेऊया. सुरुवातीला आपण क्रॉसपट्टी कट करायची, वरच्या साईडला थोडंसं असं कट करायचं. त्यानंतर आपण कटोरा आणि कटोराचा पुढचा भाग ते कट करून घेऊया. तर इथे कटोरा आणि कटोराचा पुढचा भाग कट झालेला आहे. त्यासोबतच इथे योगपट्टी आणि पाठीमागचा भागसुद्धा कट झाला आहे. आता आपल्याला वाढीव कटोरा काढायचा आहे आणि यावरती हा जो कटोरा आहे ना तो सुरुवातीला आखून घेऊ. कटोरा इथे सेम टू सेम आखून घेतला. आता आपल्याला यामध्ये वाढवायचा आहे. तर ह्या साईडला अर्धा इंच, इथल्या साईडला पाव इंच, बघा अर्धा इंच, तिकडे पाव इंच, इथे खाली ह्या दोन्हींचं माप किती आहे 4.5, 4.5चा निम्मा काढायचा आहे 2.25, त्याच्यानंतर खाली 1.5 इंच. बघा आता आपल्याला इकडे सुद्धा अर्धा इंच आणि इकडे सुद्धा अर्धा इंच. आता आपल्याला हे सगळं असं आखून घ्यायचं आहे. तर आता इथे कटोरा तयार झालेला आहे, वाढीव कटोरा. तर हा कटोरा आपल्याला इथे वापरायचा आहे. बघा पुढचा भाग तयार झाला योगपट्टीसहित आणि आता पाठीमागचा भागसुद्धा इथे तयार झाला. फक्त याच्यामध्ये बाही राहिली. व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाही cutting दाखवते. तर तुम्हाला पेपर cutting आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता मी तुम्हाला दाखवते मस्त अशी झणझणीत kanda bajji. तर त्यासाठी इथं मी 3 कांदे घेतलेले आहेत, यांना पहिल्यांदा कट करून घेते.
कांद्याचा जो खालचा भाग आहे ना तो पण कट करून टाकायचा. तो नाही कट केला ना तर कांदा असं सुटा होत नाही. आता कांदा इथं स्वच्छ धुवून घेते. कांदा स्वच्छ धुवून घेतला. आता ह्याला कट करून घ्यायचं आहे. तर कट करत असताना अशा प्रकारे मला पकोडे करायचे आहेत, म्हणजेच खेकडा भज्जी. पकोडे नाही, सॉरी, खेकडा भज्जी. आम्ही तरी भज्जीच म्हणतो, kanda bajji फेमस आहे बाबा आपल्या इकडे तरी. तर आता ह्याच्यामध्ये घालायचे मला मिरची, त्यासाठी मिरचीसुद्धा इथे मी नीरजला म्हटलं आणून ठेव, तर मी एकच मिरची घालणार आहे. एवढ्या मिरच्या आणल्या पण एक घालणार आहे कारण खूप तिखट आहे. तर आता इथे कांदा तर कट झाला आणि आता मी कट करून घेते मिरची. आता मिरची मी एकच घालणार आहे आणि एकदम छोटे छोटे तुकडे करून घालणार आहे, जेणेकरून ते ओळखलंच नसलं पाहिजे याच्यामध्ये मिरची आहे, फक्त थोडासा तिखटपणा. तर आता मिरची घातली, याच्यामध्ये घालते मीठ आणि आता एकदम असं चोळते एकदम कांदा आणि मीठ आणि याला झाकून ठेवते, पाणी सुटेल. आता मी 10 मिनिटानंतर काढून दाखवते तुम्हाला. बघा आता ना याच्यामध्ये मी ओवा आणि हळद थोडीशी टाकली. हळद टाकायची असेल तर टाकू शकताय, मी तरी टाकते. आणि बघा आता हे सुद्धा मिक्स केलं. मी थोडीशी आलं लसूण पेस्टसुद्धा टाकते आणि आता हे सुद्धा मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बाकी काही टाकायचं नाही. थोडीशी चटणी वगैरे टाकायची असेल तर टाकू शकतोय आपण. ह्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये बेसन टाकून घेतले. थोडं थोडं बेसन टाकत आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता बेसन आपण जास्त नाही टाकायचं आहे, कारण आपण खेकडा टाईप भजी बनवतोय, त्यामुळे आपण बेसनचा वापर थोडा कमीच करायचा आहे. बघा, आणि अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल असं मस्त गरम झालं की लगेचच आपण इथे ह्याच्यामध्ये भजी सोडायचे आहेत. पकोडे म्हणायला इकडे येऊन शिकलो बाबा आम्ही, घरी आम्ही भजीच म्हणायचो.
A few minutes later.
मी पकोडे करते ना, मला हे तुम्हाला दाखवायचे होते. मी जसं बनवल तसं इथं खाऊनसुद्धा संपलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवण्यासाठी थोडे शिल्लक आहेत. भेटूया फ्रेंड्स आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.